नमस्कार मंडळी, दररोज तुम्हाला रात्री शांत झोप लागावी असं वाटतं का? आणि सकाळी उठल्यावर आपलं मन फ्रेश, शरीर उत्साही आणि संपूर्ण दिवसासाठी तयार वाटावं असंही वाटतं का? जर उत्तर हो असेल तर ही माहिती तुमच्यासाठी आहे. झोपेचं जीवनच बदलून टाकणारी ही माहिती आहे. आज मी अशा 7 नैसर्गिक आणि प्रभावी अन्नपदार्थांबद्दल तुम्हाला सांगणार आहे जे तुमची झोप सुधारायला खूप म्हणजे खूप मदत करतात आणि हो, त्याचा परिणाम तुम्हाला खरंच जाणवेल हे नक्की. पहिलं पाहूया एक ओळखीचं पण त्रासदायक दृश्य. तुम्ही रात्री बेडवर जाता, डोळे मिटता, पण मन थांबवतच नाही. सारखं इकडं तिकडं वळणं, छताकडे पाहणं किंवा मग कधी झोप लागते आणि मग रात्री 2 वाजता 3 वाजता डोळे उघडतात, पुन्हा झोप लागत नाही. ओळखीचं वाटतंय ना? अशा बेचैन रात्री केवळ थकवा देत नाही तर हळूहळू आरोग्यावरही खूप मोठा परिणाम करत असतात. विशेषतः जेव्हा वय वाढतं तेव्हा 50 वर्षानंतर झोपेशी संबंधित अडचणी वाढू लागतात. आपल्या शरीराचं आतलं घड्याळ, ज्याला आपण सर्केडियन रिदम म्हणतो, ते थोडं थोडं बदलायला लागतं. झोपेसाठी जे नैसर्गिक संकेत मिळायचे ते सुद्धा कमी होतात. पण चांगली बातमी म्हणजे निसर्गाकडे यावर उपाय आहे. ना गोळ्या ना कुठलेही केमिकल्स, फक्त अस्सल अन्नपदार्थ जे आपल्या शरीराशी विशेषतः मेंदू आणि तणाव प्रणालीशी नैसर्गिकरित्या काम करतात. जे लोक हे अन्न रोजच्या आहारामध्ये घेतात त्यांना फरक लगेच जाणवतो. झोप लागायला वेळ लागत नाही आणि झोप खोल लागते आणि सकाळी उठल्यावर मनसुद्धा खूप फ्रेश आणि खूप प्रसन्न वाटतं. जणू शरीर पुन्हा झोपायला शिकतंय. जर तुम्ही सध्या झोपेसाठी गोळ्यांवरती अवलंबून असाल तर ही माहिती फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे, कारण यातून तुम्ही या सवयींपासून मुक्त होऊ शकता. तर मग चला जाणून घेऊया, सुरुवात करूया पहिल्या अन्नपदार्थांपासून. तो आहे केळी. हो, तीच साधी रोजच्या वापरातील केळी, पण हीच केळी तुमचं नैसर्गिक स्लीप टॉनिक ठरू शकते, कारण त्यामध्ये आहेत 3 महत्त्वाची पोषणतत्व, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन B6. ही तिन्ही मिळून तुमच्या मेंदूला आणि स्नायूंना आराम देणारा नैसर्गिक फॉर्म्युला तयार करतात. मॅग्नेशियम आणि पोटॅशियम स्नायूंना सैल करतात, शरीराला सिग्नल देतं की आता विश्रांतीची वेळ आली आहे. व्हिटॅमिन B6 tryptophan नावाचं अमिनो आम्ल सेरोटोनिनमध्ये रूपांतरित करतं, जे मूड सुधारतं आणि मनसुद्धा शांत करतं. हाच सेरोटोनिन पुढे मेलाटोनिनमध्ये बदलतो, म्हणजे झोप लागण्याचा नैसर्गिक हार्मोन आहे हा. एक उदाहरण पाहूया. जोशीताई आहेत, त्या 65 वर्षांच्या आहेत, ज्यांना सतत पाय थरथरणं आणि रात्री वारंवार जाग येणं असा त्रास आहे. तीन रात्री झोपाय तीन त्यांनी काय केलं, रात्री झोपायच्या 1 तास आधी थोडीशी पिकलेली केळी खायला सुरुवात केली. काही दिवसांमध्येच त्यांना हालचाली कमी झाल्या आणि काही आठवड्यांमध्ये, विशेषतः जेव्हा त्यांनी याच यादीतील इतर अन्नपदार्थही खायला सुरुवात केली, तेव्हा त्यांची झोप खोल आणि सलग झाली. रात्री 3 वाजता उठून घड्याळाकडे पाहणं थांबलं. केळीचा परिणाम वाढवायचा असेल तर ओट्स मिल्कमधून तयार केलेली गरम मऊसर केळीची खीर खाऊ शकता. ती केवळ चवदार नाही तर झोपेसाठीही खूप उपयुक्त ठरते. एक खास टीप आहे, जर तुम्ही थोडीशी कच्ची केळी खाल्ली तर त्यात रेझिस्टंट स्टार्च नावाचं फायबर मिळतं, जे आपल्या पोटातल्या चांगल्या बॅक्टेरियासाठी फायदेशीर ठरतं. हेच बॅक्टेरिया झोपेस मदत करणाऱ्या रसायनांच्या निर्मितीमध्ये सहभागी असतात.
लक्षात ठेवा, केळी ही झोपेची गोळी नाही, ती तुमच्या मेंदूला पुन्हा नैसर्गिक झोप लागण्याची आठवण करून देणारी गोष्ट आहे. दुसरा अन्नपदार्थ आहे ते म्हणजे बदाम. हे आपल्या झोपेचे गुप्त रक्षक असतात. बदाम हे फक्त कुरकुरीत चविष्ट खाण्यासाठीच नाही, तर झोप नियंत्रित करणाऱ्या शरीराच्या प्रणालीवर थेट परिणाम करणारी पोषणतत्व त्याच्यामध्ये असतात. यामधलं सर्वात महत्त्वाचं घटक म्हणजे मॅग्नेशियम. हे शरीरासाठी असं कार्य करतं जसं एखादं नैसर्गिक ऑफ स्विच, जे तुमच्या मेंदूला आणि स्नायूंना शांत करतं. जेव्हा तुम्ही बदाम खातात तेव्हा मॅग्नेशियम शरीराला हळूहळू विश्रांतीच्या स्थितीमध्ये नेतं, हालचाली मंदावतं, स्नायू सैल होतात आणि शरीर झोपेसाठी तयार होतं, तेही कोणतीही जबरदस्ती न करता. यासोबतच बदाम तुमचं कोर्टिसोल नावाचं तणाव वाढवणारं हार्मोनही नियंत्रित करतं. तुम्हाला कधी असं झालं आहे का की तुम्ही झोपण्याचा प्रयत्न करताय पण मनामध्ये विचार थांबतच नाही, हे करायचं राहिलं, तो प्रसंग आठवतोय, हे सगळं कोर्टिसोलमुळे होऊ शकतं आणि बदाम हे कमी करण्यात मदत करतात. बदामांमध्ये व्हिटॅमिन ई सुद्धा असतं, जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. हे शरीरात निर्माण होणाऱ्या सूज आणि जळजळीला कमी करत असतं, विशेषतः मेंदूमध्ये, कारण ही सूज झोपेच्या खोल टप्प्यामध्ये अडथळा निर्माण करू शकते. एक मोठा फायदा म्हणजे बदामांमध्ये असलेले चांगले फॅट्स रात्री झोपताना रक्तातील साखरेचं प्रमाण स्थिर ठेवतात. त्यामुळे रात्री 2 किंवा 3 वाजता उठून भूक लागल्यासारखं वाटणं टाळता येतं, कारण साखरेची पातळी खाली गेली की शरीर सतर्क होतं आणि आपल्याला जाग येते. याचा योग्य उपयोग करायचा असेल तर झोपण्याच्या सुमारास एक मूठभर बदाम खा. ते कच्चे खाऊ शकता किंवा थोडा थोडा वेळ पाण्यामध्ये भिजवून मग खा. भिजवल्यामुळे काही घटक सहज पचायला लागतात आणि मॅग्नेशियम शोषायला मदत करतं. जर तुम्हाला थोडं वेगळं काही करायचं असेल तर घरचंच बदाम दूध बनवा. रात्रीचं भिजवलेले बदाम सोलून घ्या, गरम पाण्यात मिक्सरने वाटा आणि थोडं दालचिनी टाका. हे दूध झोपण्याआधी प्यायल्यास मन शांत होतं आणि झोपसुद्धा लवकर लागते. पण थांबा, एक लपलेला झोपेचा शत्रू अजून बाकी आहे. आपण झोप सुधारण्यासाठी कोणते अन्नपदार्थ घ्यायचे याचा विचार करत असतो, पण एक अशी सवय जी वरवर निरुपद्रवी वाटते पण ती हळूहळू तुमच्या झोपेच्या विरोधामध्ये काम करते आणि ती आहे ती म्हणजे डिकॅफ कॉफी. बरेच लोक म्हणतात की डिकॅफ कॉफी रात्री पिणं सुरक्षित आहे कारण त्यात कॅफिन नसतं, पण खरं पाहिलं तर त्यात मूळ कॅफिनचं सुमारे 3% ते 10% प्रमाण अजूनही असतं आणि जे लोक कॅफिनसाठी संवेदनशील असतात त्यांच्यासाठी एवढंही खूप पुरेसं असतं झोप बिघडवायला. पण खरी अडचण फक्त एवढी नाही आहे. ही कॉफी डिकॅफ करण्यासाठी जे रसायनं वापरली जातात, जसं की मेथिलीन क्लोराईड किंवा मग एथिल ॲसिटेट, ती अगदी कमी प्रमाणामध्ये असली तरीही आपल्या मेंदूमधील झोप आणि जागेपणा सांभाळणाऱ्या रसायनांवर त्या परिणाम करतात. आणखी एक गोष्ट, आपल्या मेंदूने कॉफीची चव, वास यांचा संबंध जागेपणाशी जोडलेला असतो. म्हणजे जरी डिकॅफमध्ये फारसं कॅफिन नसलं तरी ती चव आणि वास मेंदूला सावधान होण्याचा सिग्नल देतात. म्हणून तुम्ही डिकॅफ कॉफी घेतली तरी तिची सवयच तुमच्या मेंदूला चुकीचा संकेत देते, कारण मेंदू सवयीवर चालतो. कॉफी प्यायची कृती, ऊब, वास, चव हे सगळं मिळून तो काम सुरू करायची वेळ असा संकेत असतो आणि इथूनच खरी समस्या सुरू होते. हा मानसिक गोंधळ झोपेच्या सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावरती, खोल झोपेवर परिणाम करतो. हाच तो टप्पा आहे जिथे शरीराची दुरुस्ती होते, रोगप्रतिकार शक्ती बळकट होते आणि मेंदू दिवसभरातील आठवणीसुद्धा मांडतो. पण जर तुम्ही या खोल झोपेमध्ये पुरेसा वेळ घालवला नाही तर टेक्निकली जरी 8 तास झोपले असाल तरी सकाळी उठल्यावर थकवा, विचारांची गुंतागुंत आणि अशक्तपणासुद्धा जाणवतो. जणू झोप न झाली, फक्त पॉज झालं होतं. तुम्ही सगळी गोष्ट अगदी बरोबर करताय. झोपण्याआधी मोबाईल किंवा मग TV वापरणं टाळताय, घरात शांत वातावरण ठेवताय, अगदी रात्री ध्यानधारणाही करताय. पण तरीही तुम्ही सकाळी डिकॅफ कॉफी प्यायची सवय ठेवली आहे. ही वरवर साधी वाटणारी सवय कदाचित तुमचे हे सगळे प्रयत्न हळूहळू वाया घालवत असते आणि कळतही नाही. यापेक्षा चांगला पर्याय म्हणजे रात्री झोपण्याआधी कॉफी किंवा चहा न घेता एखादं नैसर्गिक शांत करणाऱ्या गोष्टी, वनस्पतींचं पेय घ्या, जसं की नीट उकळलेलं कॅमोमाईल टी. या व्हिडिओच्या पुढे मी तुम्हाला याची एक खास पद्धत सांगत आहे जी तुमच्या झोपेवर खूप चांगला परिणाम करू शकते. कॉफीच्या जागी असं नैसर्गिक हर्बल पेय फक्त काही दिवस घेतलं तरी झोपेतील फरक तुम्हाला जाणवेल. ही कल्पना काही तर खरंच अनुभवलेली गोष्ट आहे, कारण डिकॅफ कॉफी दिसायला झोपेसाठी चांगली वाटते, पण खऱ्या अर्थाने ती तुमच्या खोल झोपेची चोर असते, जी झोप तुमचं शरीर खरंच मिळवू पाहते. चला आता तिसऱ्या अन्नपदार्थाकडे आपण वळतोय, चेरी. ही लालसर रंगाची गोडसर चव असलेली छोटी फळं दिसायला जितकी आकर्षक वाटतात तितकी झोपेसाठी उपयोगी आहेत. खूप कमी लोकांना माहीत आहे की चेरी ही निसर्गदत्त झोप नियंत्रक आहे. या फळामध्ये नैसर्गिकरित्या मेलाटोनिन असतं, ते झोपेसाठी जबाबदार हार्मोन आहे, जे आपल्या मेंदूपासून स्रवून शरीराला सांगतं झोपायची वेळ झाली आहे. आदर्श परिस्थितीत शरीर स्वतःच मेलाटोनिन तयार करणं, पण तणाव, वय, शरीरापर्यंत मोबाईल वापरणं, झोपेच्या वेळा बदलणं या सगळ्यामुळे मेलाटोनिन तयार होणं कमी होतं. अशा वेळी चेरी उपयोगी पडतात. फक्त 10 ते 15 चेरी ताज्या किंवा गोठवलेल्या झोपण्याच्या सुमारे 1 तास आधी खाल्ल्यास तुमचं शरीर पुन्हा नैसर्गिक झोपेच्या तालामध्ये येऊ लागतं. तुमचं आतलं घड्याळ पुन्हा जुळून जातं आणि झोप अधिक गाढ, सुसंगत आणि आरामदायक होते. आणखी फायदेशीर बाब म्हणजे चेरीमध्ये अँथोसायनिन्स नावाचे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे मेंदूतील लपलेली सूज कमी करतात. जे अँटीऑक्सिडंट म्हणजे रात्री तुमच्या मेंदूची साफसफाई करणारी टीमच समजा. ते तुमचं मानसिक ताण कमी करतात, त्यामुळे सकाळी उठल्यावर मन शांत, विचार स्पष्ट आणि मूडसुद्धा खूप फ्रेश असतो. तुम्ही कधी सकाळी स्टिफनेस वाटून जागा झाला आहात का? थोडं अंग दुखतंय, जड वाटतंय की लक्षणं असू शकतात की तुमची झोप पुरेशी खोल गेली नव्हती. चेरी या झोपेच्या सुरुवातीपासून खोल झोपेपर्यंतच्या प्रवासाला सोपं करतं, ज्यामुळे शरीराची दुरुस्ती, मेंदूची पुनर्बांधणी व्यवस्थित होते. आणखी एक उपयोग म्हणजे ऋतू बदलाच्या काळामध्ये जसं की दिवसभराचा प्रकाश कमी होतो तेव्हा मेलाटोनिन नैसर्गिक चक्र विस्कळीत होतं. अशा वेळी चेरी हे चक्र स्थिर ठेवतात. पण लक्षात ठेवा, ताज्या किंवा गोठवलेल्या चेरीज वापरा, वाळवलेल्या चेरी टाळा, कारण त्यात साखर खूप असते आणि ती साखर शरीराला ॲक्टिव्ह करायला लावते शांत राहण्याऐवजी. तुम्ही चेरी तशाच खाऊ शकता किंवा बदाम ओट्स मिल्कसोबत किंवा स्मूदीसोबत किंवा इतर झोपेसाठी उपयुक्त पदार्थांसोबत तुम्ही याचा नाश्ता नक्की करू शकता. त्या चवीलाही छान असतात आणि बनवायलाही सोपे असतात. चौथा अन्नपदार्थ आहे किवी. हा हिरवट रंगाचा थोडासा आंबटसर, आतून चमकदार असा पदार्थ आहे. आता बघा, तुम्हाला हे झोपेसाठी नवा मित्र मिळू शकतो. हे किवी हिरवट रंगाचा, थोडासा आंबटसर, आतून चमकदार हिरवा दिसणारं फळ. पहिल्या नजरेला वाटेल की हे एखाद्या फळ सलाडासाठी असावं, पण या विचित्र कवचाखाली लपलेलं आहे एक जबरदस्त नैसर्गिक झोप उडवणारं तत्व. न्यूझीलंडमधल्या अभ्यासानुसार झोपण्याच्या आधी 1-2 किवी खाल्ल्यानं झोपेचा वेळ आणि तिची गुणवत्ता दोन्हीसुद्धा सुधारतं. कारण काय, किवीमध्ये सेरोटोनिन भरपूर प्रमाणामध्ये असतं. हा एक महत्त्वाचा मेंदूतील रसायन आहे जो आपला मूड आणि झोप या दोन्ही गोष्टी सांभाळतो. सेरोटोनिनमुळे मन शांत राहतं, भावनिक संतुलन राखलं जातं आणि त्याचं विशेष म्हणजे ह्याच सेरोटोनिनपासून मेलाटोनिन तयार होतं. झोप लागण्यासाठीच नैसर्गिक हार्मोन म्हणजे किवी झोपेसाठी या शरीराला योग्य सिग्नल देतो. पण इथेच विषय थांबत नाही. किवीमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई हे दोन शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स सुद्धा असतात, जे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस नावाच्या शांतपणाने शरीरावरती होणाऱ्या पण गंभीर परिणाम करणाऱ्या तणावाशी लढतात. हा स्ट्रेस मेंदूचं काम, लक्ष केंद्रित करणे आणि स्मरणशक्ती यावर वाईट परिणाम करतो. कधी काळी उठल्यावरती डोकं जड वाटतं, लक्ष लागत नाही की सारखं सारखं काहीतरी हरवल्यासारखं वाटतं, हे सगळं ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे होऊ शकतं. एक मजेशीर गोष्ट म्हणजे किवीच्या साली त्याच्या गरापेक्षा जास्त फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. हो, किवी पूर्ण खाणं शक्य आहे, फक्त बाहेरचा केसाळ भाग ब्रशने स्वच्छ करून घ्या. हीच साल पचन सुधारते आणि खरं तर झोप आणि पचन यांचं नातं खूप जवळचं आहे. हे आता संशोधनातूनही सिद्ध झालं आहे. याचा जास्त फायदा हवा असेल तर झोपायच्या सुमारे 1 तास आधी अर्ध केळ आणि एक किवी खा. केळ देतं ट्रिप्टोफॅन आणि किवी देतं सेरोटोनिन. ही जोडी तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिक मेलाटोनिन तयार व्हायला मदत करत असते. आता पाहूया पुढचा अन्नपदार्थ, ओटमील. हे ऐकलं की लगेच आठवतं हे तर सकाळचं नाश्त्याचं करणं, पण खरं सांगायचं झालं तर रात्री झोपण्याआधी खाण्यासाठी ते परफेक्ट आहे. ओटमील गरम असताना समाधान देणारं आणि पोटभर वाटतं आणि झोपेसाठी एक अत्यंत उपयुक्त पण दुर्लक्षित उपाय आहे. हे इतकं परिणामकारक का? कारण यामध्ये आहे जबरदस्त त्रिकूट: मॅग्नेशियम, झिंक आणि हळूहळू पचणारे कार्ब्स. मॅग्नेशियम स्नायू सैल करतं, हृदयाची गती थोडी कमी करतं आणि मेंदूला शांत करतं. झिंक मेलाटोनिन तयार होण्यासाठी गरजेचं असतं आणि ओट्समधले कॉम्प्लेक्स कार्ब्स संपूर्ण रात्रभर हळूहळू शरीरामध्ये ऊर्जा पुरवत असतात. याचा एक महत्त्वाचा फायदा असा आहे की अनेक लोक रात्री 2 ते 3-4 वाजता जागे होतात. यामागचं कारण स्वप्न नाही, आवाज नाही, तर रक्तातील साखर कमी होणं. तेव्हा शरीर घाबरतं, ऊर्जा कमी झाली असं वाटतं आणि एक सौम्य तणाव प्रतिक्रिया सुरू होते, जी आपल्याला जागा करत. ओटमील हे होऊ देत नाही. ते रक्तातील साखर स्थिर ठेवतं, म्हणजेच न अचानक झपाट्यानं घसरण, न मध्यरात्री मेंदू सतर्क होणं. आणखी एक गोष्ट म्हणजे ओट्समध्ये एव्हेनिन नावाचं संयुग असतं. त्याचे सौम्य शांतताकारक गुण असतात. हे मनातले विचार थांबवायला मदत करतं, अतिउत्साह कमी करतं आणि मन शांत करतं, तेही झोपेच्या गोळीसारखं न वाटता आणि दुसऱ्या दिवशी गुंगी न राहता. एक आदर्श रात्रीचं ओटमील कसं करायचं? अर्धा कप रोल्ड ओट्स गरम बदाम दुधामध्ये किंवा मग ओट मिल्कमध्ये शिजवायचे आहे. त्यात एक मूठ शिजवलेले बदाम किंवा अक्रोड टाका आणि थोडंसं दालचिनी पावडर भुरभुरा. चव तर अप्रतिमच आणि फायदे दुप्पट तिप्पट होतील. साखर नियंत्रण आणि शरीर मन शांत करणं. एक दुसरा पर्याय आहे, एक चमचा ओट्स पावडर, थोडं केळ आणि प्लांट मिल्क घेऊन स्मूदी बनवा. हे हलकं असतं, पचायला थोडं सोपं आणि झोपेसाठी अगदी योग्य. एक बोनस टीप, संशोधनामध्ये दिसून आलंय की जे लोक नियमित ओट्स खातात ते खोल झोपेच्या टप्प्यामध्ये जास्त वेळ घालवतात. म्हणजे ती झोप जी शरीर खरंच बळकट करतं, आतून रिपेअर करतं. जरी झोपेचे तास तेच असले तरी सकाळी उठल्यावर तुम्हाला अधिक प्रसन्न वाटेल, लक्ष केंद्रित होईल आणि मूडही चांगला होईल. म्हणूनच ओट्स सकाळच्या वाटीतून आणि संध्याकाळच्या वाटीतून काढा आणि संध्याकाळच्या जेवणापर्यंत तुम्ही घेऊ शकता. पुढची गोष्ट आहे अक्रोड. झोपेसाठी सुपरफूड ज्याची तुमच्या मेंदूला प्रतीक्षा होती. अक्रोड हे हृदयासाठी खूप चांगला पदार्थ आहे, हे आपण जाणतोच, पण हे खूप कमी लोकांना माहिती आहे की ते झोप सुधारण्यासाठीही अत्यंत प्रभावी नैसर्गिक उपाय आहे. हे कुरकुरीत, सौम्य चव असलेले ड्रायफ्रूट आणि आरोग्यदायी फॅट्सने भरलेले असतात, जे थेट आपल्या मज्जासंस्थेवर परिणाम करतात. अक्रोड हे विशेषतः ओमेगा-3 आणि ओमेगा-6 फॅटी ॲसिड्सना भरलेले असतात. ही अशी अत्यावश्यक चांगली चरबी आहे जी शरीर स्वतः तयार करू शकत नाही, पण मेलाटोनिन म्हणजे झोपेचा हार्मोन जे आहे ते तयार करण्यासाठी खूप गरजेचं असतं. थोडक्यात सांगायचं झालं तर ही चरबी म्हणजे आपल्या मेंदूसाठी नैसर्गिक कच्चा माल, ज्यामुळे शरीर स्वतः मेलाटोनिन तयार करतं, तेही प्रभावी आणि हळूहळू. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.